महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. पोलीस प्रशासनात कर्तव्य बजावत असताना परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही अंगावर खाकी वर्दी असल्यानंतर पोलीस बांधव किती जोमानं समाज व्यवस्थेमध्ये सकारात्मक बदल घडवू शकतात अशी अनेक उदाहरणे सर्वांनी उघड्या डोळ्यांनी कित्येक वेळा पाहिली आहेत. तसेच विविध समारंभांमध्ये व्यासपीठावर खाकी ही शान महाराष्ट्राची असे गौरवोद्गार देखील काढण्यात येतात. एकूणच काय तर बहुतांश तरुण आणि तरुणींचे करिअरबाबतचे प्रमुख आकर्षण खाकी आहे. मात्र सांगोला पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना याच खाकीची ॲलर्जी आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. सांगोला पोलीस स्टेशनला न्यायाची अपेक्षा मनामध्ये ठेवून येणाऱ्या नागरिकांना पोलीस कोण हा सवाल पडल्याशिवाय राहत नाही. वरिष्ठ अधिकारी, ठाणे अंमलदार, मदतनीस, वाहनचालक असे काही कर्मचारी वगळता इतर कर्मचारी कर्तव्य बजावत असताना गणवेश परिधान करत नाहीत. न्यायालयासमोर जायचे असेल अथवा वरिष्ठ अधिकारी पोलीस स्टेशनला येणार असतील तरच हे कर्मचारी गणवेश परिधान करतात. अन्यथा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर स्टायलिश रंगबेरंगी कपडे परिधान करूनच त्यांचे कामकाज सुरू असल्याचं नेहमीच पाहावयास मिळते. त्यामुळे सांगोला पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना खाकी वर्दीची ॲलर्जी आहे का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. महाविद्यालयीन शिक्षण घेऊन भविष्यातील आपल्या करिअरसाठी नोकरीसोबतच सामाजिक जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवायचे असेल तर पोलीस प्रशासनामध्ये नोकरी करावी अशी प्रबळ इच्छा मनात बाळगून तरुणांमध्ये खाकीबद्दलचं आकर्षण निर्माण झालं असताना मात्र सांगोला पोलीस ठाण्यात परिस्थिती या उलट असून कर्तव्यावर असताना खाकी गणवेश परिधान करावायचे सोडून रंगीबेरंगी फिल्मी स्टाईलचे कपडे परिधान करून वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच मिरवताना कर्मचारी दिसतात. त्यामुळे सांगोला पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांवर वचक राहिले नसल्याची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. खाकी वर्दी हे तरुणाईचं आकर्षण असून पोलीस भरती निघाल्यास पोलीस खात्यात भरती होऊन खाकीसाठी आपला जीव देणाऱ्या तरुणांची राज्यात कमी नाही. त्यामुळे सांगोला पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना खाकी वर्दीची लाज वाटत असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा व खाकीचे अभिमान असणाऱ्या तरुणांना संधी द्यावी, असं मत काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी व्यक्त केलंय.